हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा.
खड्ड्यात बसण्याची वेळ आज नगरपालिका प्रशासनाने जी आमच्यावर आणलेली आहे.
आणि या खड्ड्याला जबाबदार जर कोणी असेल ते भाजपा सरकार.
खड्डे मुक्त भुसावळ शहर झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. खड्डे मुक्त भुसावळ शहर झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. नगरपालिका प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नगरपालिका प्रशासन मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. नगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. खड्डे मुक्त भुसावळ झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
खड्ड्यात बसण्याची वेळ आज नगरपालिका प्रशासनाने जी आमच्यावर आणलेली आहे. आम्ही मागच्या वेळेस इथं जी प्रतियोगिता भरवली होती की जी कोणी व्यक्ती भुसावळ शहराची, ती सत्ताधारी पार्टीची असो, जी पक्षाला मानणारी असो किंवा ती प्रशासक असो, डॉक्टर लोक असो, वकील असो, जी कोणी व्यक्ती भुसावळमध्ये या रस्त्यावर, भुसावळमधल्या कुठल्याही रस्त्यावर मेन रोडांवर जर का ते गड्डा चुकून जर का जाऊ शकतात तर त्यांना आम्ही पाच हजार एक रुपये बक्षीस ठेवलं होतं. पण त्यावेळेस सीओ साहेबांशी बोलून त्यांनी त्यांनी विनंती केली होती की तुम्ही जरा दोन तीन दिवस आम्हाला वेळ द्या, साहेब नवीन असल्यामुळे आम्ही त्यांना वेळ दिला आणि त्यांच्याशी फोनवर आम्ही वारंवार संपर्क संपर्क साधिला, पण साहेबांनी आम्हाला फक्त आश्वासन दिले आणि आज आम्हाला लेखी हवं आहे की हे रस्त्यांचे कामं केव्हा होणार आहे, कारण की साहेब जे उत्तर आम्हाला देत आहेत आम्हाला असं वाटतंय साहेब टाळाटाळी करतायत आणि या टाळाटाळी न करता ह्या लोकांच्या जीवाशी खेळ असला हा दिसतोय. कारण कोणाचा जीव गेल्यानंतर उपोषण करणं किंवा त्या गोष्टीची मागणी करणं हे आमच्या बुद्धीला पटत नाही. तरी साहेबांनी आम्हाला आज लेखी द्यावा, तिथपर्यंत आम्ही इथं उठणार नाही.
भुसावळ शहरामध्ये दरवर्षी गणेशोत्सव साजरा करत असताना अशाच प्रकारचे पावसामुळे प्रचंड खड्डेमय भुसावळ होऊन जातं आणि याचा फटका या इथल्या सुज्ञ नागरिकांना होतो. भुसावळ शहरामध्ये ज्या पद्धतीने काम चालू आहे, जे कॉन्ट्रॅक्ट ज्या ठेकेदारांना दे दिला जातो त्यातून फक्त कमिशन खाल्ले जातं असा नागरिकांकडून आरोप होत आहे. तरी या भुसावळमध्ये जेवढे खड्डे असतील ते तात्काळ त्यांनी बुजवण्यात यावे, नाहीतर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही यापुढे करणार आहोत.
आज भुसावळ नगरपालिकेच्या विरोधामध्ये जे खड्डे भुसावळ शहरामध्ये झालेले आहे आणि या खड्ड्याला जबाबदार जर कोणी असेल ते भाजपा सरकार. भाजपा सरकारचं नगरपालिकेमध्ये राज्य असताना सुद्धा यांनी फक्त चाळीस टक्के कमिशनचं काम घेतलेलं आहे. चाळीस टक्के कमिशन घेऊन हे कामं केलेले आहे आणि पूर्ण शहरामध्ये यांची निकृष्ट दर्जाचे कामं झालेले आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाचा आम्ही महाविकास आघाडीच्या मार्फत जाहीर निषेध करतो आणि आज येणाऱ्या काळामध्ये भुसावळ शहरातील जनतेने या भाजपा आर एस एसला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी भुसावळ शहरातील ऐन गणेशोत्सवामध्ये या ठिकाणी भुसावळ शहरातील खड्ड्यांची अत्यंत दयनीय अशी अवस्था या ठिकाणी झालेली असून नगरपालिका प्रशासन व स्थानिक आमदारांना याच्याशी काही देणे घेणे नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी खड्डे बुजवण्यासाठी हे आज महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करत आहोत. जर प्रशासन नगरपालिका प्रशासनाने वेळीच याची दखल नाही घेतली तर तीव्र स्वरूपाचे या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे आणि या ठिकाणी मी नगरपालिका प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि ते संपतो.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.